वाढदिवसानिमित्त शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट. भारत सामाजिक विकास ग्रुप देवळीचा अलौकिक उपक्रम. देवळी शहरातील आम आदमी पार्टी वर्धाचे जिल्हा सहसंयोजक, तत्पर व्यक्तिमत्व, अन्यायावर वाचा फोडणारे दैनिक देशोन्नतीचे देवळी शहर प्रतिनिधी पत्रकार किरण पारिसे यांना वाढदिवसानिमित्त भारत सामाजिक विकास ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देत शुभेच्छा दिल्या आहे. या अगोदर सुद्धा अनेकांना वाढदिवसानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट किंवा वृक्ष भेट देण्याचा मानस आहे. त्यामागील कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास, कार्य, आदर्श समाजामध्ये संदेश पोहोचावा, तसेच वृक्षांच्या माध्यमातून झाडे लावा झाडे जगवा, आज काळाची गरजेवर लक्ष, गरजू लोकांना रक्तदान करून कुणाचाही जीव वाचवण्यासाठी तत्पर मदत करणे, स्वतः अपघातस्थळी पोहोचत उपचारार्थ सहकार्य करणे, फुटपाथ शाळा असे अनेक सामाजिक उपक्रम कसे राबवता येईल यासाठी भारत सामाजिक विकास ग्रुप सातत्याने प्रयत्न करत आहे. हे समाजातील सजग नागरिक गेल्या 6 वर्षांपासून पाहत आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भेट देताना भारत सामाजिक विकास ग्रुपचे संस्थापक तथा नवस्वराज्य न्यूजचे मुख्य संपादक सचिन वैद्य, पत्रकार रवींद्र पारिसे, जगदीश मांढरे, नरेश करलुके, सूर्यकांत करलुके, माणिक राऊत उपस्थित होते. त्याचप्रमाणे सर्वांनी किरण पारिसे यांना पुढील वाटचालीसाठी मंगलमय शुभेच्छा दिल्या. Bureau reporter Ravindra Parise, Navswarajya news प्रतिनिधी, देवळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.